लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत कळमेश्वर निवासी श्री संत लहानुजी महाराज संस्थान कळमेश्वर, ज्या स्वर्गीय नामदेवरावजी नाथे यांनी उभारलं आणि आता सद्यस्थितीत त्यांचे सुपुत्र श्री सुनीलजी नाथे हे अध्यक्ष त्या संस्थांचे आहेत आणि त्यांचे काका म्हणजे स्वर्गीय नामदेवरावजी नाथे यांचे बंधू आपल्यासोबत आहेत. तर त्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घडलेलं आहे आणि त्यांच्या जीवन प्रवासातील मुख्य अनुभव ते आपल्याला सांगणार आहेत. दाजी जय गुरु.
जय जय.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव हरिश्चंद्र लक्ष्मणजी नाथे.
मूळचे राहणारे?
मूळचे राहणारे अमरावती जिल्हा, तालुका दर्यापूर.
बर. नंतर मग तुमचं वास्तव्य इथे कळमेश्वरला झालं.
इथं आम्ही दोघंच भाऊ असल्यामुळं आई आई वडील कधी केव्हा वारले तर काही मलाही कल्पना नाही, एवढं मी लहान होतो.
बरं. हो.
मग भाऊ पोलीस डिपार्टमेंट असताना मग उमरेडले होतो आम्ही 58मध्ये.
बरं.
मग 58मध्ये 60मध्ये मग नागपूरला आलो आम्ही.
हो.
मग भाऊचे ट्रान्सफर झाली उमरेडवरून, तर 60मध्ये नागपूरला आलो आम्ही. मग नागपूरला असताना मग वहिनीचं आपलं हे झालं, म्हणजे भाऊचं लग्न झालं, 12 वर्ष झाले. काही म्हणजे सर्व इलाज वगैरे केले, सर्व मूलबाळ वगैरे काही नाही. कोणी म्हणे दुसरं लग्न करा, कोणी म्हणे काही काही म्हणा करा म्हणे, आता एक तप झाला, आता काही मूलबाळ वगैरे होते का?
हा.
तर असं काही लोक म्हणत, भाऊ मोठे भाऊ म्हणत म्हणे याचे वडील की मला लग्न करायचं नाही, होईल तर होईल, नाही तर नाही होईल म्हणे, पण मला लग्न दुसरं लग्न करायचं नाही म्हणे.
बर.
मग तिथं त्या मराठ्याकडे भोसलेकडे त्या याचं आपला हे कोणचं गाव आपला बापूराव धामणगाव रेल्वेच्या भीमराव महाराज त्या भोसलेकडे यायचे तिथं
भोसले कुठे राहायचे? महालवर.
महालवर सावंत म्हणून आहे, सावंत नरसिंगराज सावंत त्यांच्याकडे.
हा हा हा. बरं बरं.
मग आमच्या त्याचीच त्याचेच ते घरात काही आपसात भांडणामुळं मग ते आमच्या नागपूरला आमच्या बाजूनच राहायचे.
हं.
तर मग आम्ही त्याच्याकडे जाऊ मग.
हो.
तर मग तसं तसं आम्हाला मग 60पासून आम्ही महाराजाच्या सान्निध्यात लागलो. मग उमरेडले असताना तेव्हापासून, नागपूरले असताना तेव्हापासून.
अच्छा. हो.
तर मग पूर्ण इलाज केले, सर्व केलं, दवाखाना वगैरे सर्व केलं, काही फायदा नाही.
हो.
मग ते म्हणत तुम्ही आता कुठं नका जाऊ म्हणे, फक्त आमचे गुरु आहेत म्हणे लहानुजी महाराज, त्याच्याकडे जा म्हणे.
बरं.
तर मग आम्ही त्याच्याकडे गेलो. मग आम्ही आता दोघंच भाऊ असल्यानं 2-3 एकर शेती होती गावले, का करायचं बा. तर मग आईले इथंच आणलं आम्ही आणि इथंच ते इथं स्थायिक व्हायचं बा. तर महाराज म्हणतील तर आपण इथं स्थायिक व्हायचं, नाही तर होकार देतील तर.
हो.
मामा आमचे म्हणत एका ठिकाणची मूळ दुसऱ्या ठिकाणी जमत नाही, कधी आपण स्वतः एक उलटं होते ते सर्व जाते. महाराजांना काही सांगत नव्हतं लागत की कोणत्या उद्देशाने गेले, महाराज बरोबर तुमचा उद्देश ओळखत होते.
हो.
तर म्हणे राहू द्या म्हणे इथंच गावली शेती 2-3 एकर, 3 एकर शेती होती तर राहू द्या म्हणे, विकू नका म्हणे, इथंच राहू द्या म्हणे.
हां. हं.
मग आता मग कन्फ्यूज झाल्यासारखं, आता का करायचं बा, काय नाही करायचं, मग कन्फ्यूज झालं माणूस.
हं.
मग महाराज होकार देतील तर आपण इथं स्थायिक होऊ.
बरं.
तर आम्ही भाऊ यायचे वडील आम्ही मग दर्शनाला गेलो महाराजाच्या. अरे लायना काही कोणाचे ऐकावं नाही म्हणे, आपल्या मतानं करावं म्हणे, सर्व बरोबर होते म्हणे इथं म्हणे इथं.
बापरे!
मग म्हटलं आता कोणाला विचारायचं नाही, इथं स्थायिक व्हायचं.
हां. तुमचा विश्वास पक्का झाला. पक्का विश्वास झाला तुमचा.
पक्का पक्का आता काही कोणाला विचार ते सांगाच नाही लागे. तुम्ही ज्या उद्देशानं अंतरीचा भाव घेऊन जा त्याचं उत्तर तुम्हाला बिगर सांगितलं ना.
हो, हो. बरोबर आहे.
हां, तर तेव्हापासून मग आम्ही महाराजा सानिध्यात राहिलो.
1960 पासून.
हो, तर नागपूरला आम्ही 60पर्यंत होतो, इथं आलो आम्ही 66पासून मग इकडे आलो.
अच्छा. हो. असं.
तर नागपूरलेच होतो आम्ही मग.
वा.
तर मग तिथलं विकलं, हेही आता हेही आम्हाला खूप पैसे नसताना आमच्याजवळ त्यावर पैसा नाही काही नाही, सर्व तरी महाराजाच्या कृपेनं हे पैशाची जुळवाजुळव आपोआप होत गेली.
होत गेली. बरोबर.
आणि त्याच्यामुळं इथं पुन्हा विहीर खोदायची होती तर महाराज बाजी गेलो तर आम्ही तर म्हणे जिथं ज्वारीचा धाडा म्हणे, इथं ज्वारी पेरली, कापूस पेरला होता तिथं म्हणे पाण्याचा हांडा म्हणे. तर इथं विहीर खोदली तर मार शंख शंख लागले 20 फुटावर, पाणीच पाणी भरपूर.
हां.
मोटर पंपा तोडतो आणि मोटरचे वायर पिघलून जात पण पाणी नाही तुटत इथं.
बाप! बाबाजीचा शब्द असत्य कुठून होईल सांगा बरं?
हां, तर त्याच्या मग इथंच मग आम्ही इथं सर्व बरोबर होतं म्हणे, काही कोणाची नाही, कोणाची ऐकायची नाही म्हणे, आपल्या मतानं करायचं म्हणे, सर्व बरोबर होते म्हणे इथं म्हणे.
<laughs>
मग आम्ही एक इच्छा केला, आता काही कोणाची नाही ऐकायचं.
मग गावचं शेत वगैरे तेव्हाच विकलं का?
जे
गावचं शेत वगैरे तेव्हाच विकलं का मग?
हा हा ते आता आम्ही दोघंच भाऊ, तिथं कोण शेती करणारा पुढेवर.
असं का?
हे गाव म्हटलं मध्य आहे, इथं सर्व जाणं यायचं सर्व सोयी आहे, सर्व त्या इथं स्थायिक व्हायचं. महाराजांनी होकार देईल तर करायचं म्हटलं इथं. महाराजांनी होकार दिला.
तुमच्या दोघा भावामध्ये किती वर्षाचं अंतर होतं?
ते माझ्या पाठचा भाऊच्या मोठा भाऊचा भाऊचा पुंडलिक नावाचा एक मुलगा दगावला, पुंडलिक नावाचा.
बर. तुमचं आता वय किती वर्षाचं?
आता माझं 75 या 20/9 समाप्त होईन, 75 पूर्ण.
असं.
20/9/24 75 पूर्ण होईल.
हो.
आता 75 चालू आहे.
आणखी अनुभव सांगा ना बाबाजीचे.
तर तेव्हापासून मग आता आम्ही इथंच मग हे झालं. तर मग आता असं दर्शन गेलो तर मग बुवाजीनं महाराजांना एक काडी मारली, तर मग तोच सुनील नव्या महिन्यात इथंच झाला म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये. मग
म्हणजे अपत्य नसताना लग्न करा, दुसरं लग्न करायचं काम नाही पडलं.
हां, करायचंच नाही म्हणे, होईल तर होईल, नाही तर नाही होईल म्हणे, पण मी दुसरं लग्न करणार नाही म्हणे. म्हणे काही लोक म्हणे आता एक तप झाले म्हणे, 12 वर्ष झाले, आता काही मुलबाळ होते का म्हणे.
हा.
पण त्याच्यापाशी महाराजापाशी काहीच अशक्य नव्हतं. त्याचा शब्द म्हणजे शब्द.
हो.
एक काडी मारली, मग 9 महिन्यानं मग हा सुनीलच झाला इथं पोलीस स्टेशनमध्ये.
काडी नामदेवरावजींना मारली की त्यांच्या आईला मारली?
हां, भावले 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 तिथं
हो ना. असं काय.
तिथं. हां, तर मग आम्ही मग इथंच पोलीस स्टेशनमध्ये पहिले तिथं 100 लोकांना असं जेवण वगैरे तिथं दिलं.
बर.
मग इथं बारसं केलं पोलीस स्टेशनमध्ये, इथंच मागं
हो का?
तिथं. पुन्हा येथे एक आपलं हे होतं पवार, दिनकर पवार म्हणून होतं, त्याच्या पत्नीला एवढं कोणतरी घातलं होतं की कुत्र्यासारखे खेस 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 करत होते, किंचितही न राहत. बंजारा समाजाचे होते ते, तिकडचे आपला वसंतराव नाईककडचे होते.
बर.
तर आता कसं म्हणे, आता कसं करायचं म्हणे, कसं करायचं म्हणे.
पुसद पुसद साहेब.
तर ते म्हणे नाहीतरी मरते, नाहीतरी मरते म्हणे. मी मॅट्रिकला होतो त्यावेळेस, तर म्हणे आता त्यावेळेस सुट्टी वगैरे अवेलेबल नव्हती. तर मला मग मग आमची परिस्थिती हलाखीचीच होती.
हो.
तर मग माझी तिकीट भरली, त्यानं मला नेलं, भाकर बांधून येते शिदोरी इथूनच. तर कडूच्या वाड्यात राहत होते लिंबाच्या झाडाखाली महाराज त्यावेळेस.
हो हो, बरोबर आहे.
पहिले हे सभामंडप वगैरे काहीच नव्हतं, फक्त बाबाजीचा आराम करायचा ते पुराणं घर होतं तेवढंच. तर आम्ही येथून आर्वीवरून 15-20 रुपयाची बंडी करून, साधनं काहीच नव्हते ना, तर बंडीनं जावं माईबाई वारदातून. मग
हम्म.
बंडीनं. आणि इकडून एक कच्चाच रस्ता तो पांदण खळका ते ह्या मार्ग. तर मग त्यांना म्हणे त्याचे आई वडील आले म्हणे, नाहीतरी हे मरते नाहीतरी म्हणे, अर्धा कप दूधही नाही पेत होते ते, एवढं म्हणजे एक सेकंदही थांबत नव्हते खेचल्यासारखं. मग कडूच्या वाड्यात निंबाखाली बसले होते. तर मग मला नेलं त्यानं, तिकीट भरली माई वगैरे. तर मग बाबाजीनं एक दोन्ही हाताचे धरले डोक्यावर काडी मारली तिच्या, त्या बाईच्या.
असं. हो.
तर तेव्हापासून बिलकुल खेच बंद.
बंद झाली. घालत पडलं, घालत पडलं,
पडलंही नाही, काही नाही ना काही नाही, पण खेचखेच अजिबातच बंद झाला तेव्हापासून.
बंदच होऊन गेली.
मग तिला इथं एक मुलगा झाला, त्या बंजारी समाजाचं होतं, दिनकर पवार म्हणून, याच पोलीस स्टेशनले होते.
हो.
आणि मग चांगली अर्धा कप दूध मी पिणारी तर अर्धी भाकर चांगली जेवली सर्व, तेव्हापासून तिचं पूर्ण खसखस बंद.
गायबच झालं.
हां
आता आपल्या लहानुजी स्वानुभवचा उद्देशच हा आहे की काही काही प्रसंग बेलूरकर दादांनी वर्णन केलेले आपल्या पोथीमध्ये आहे लहानुजी लीलामृतमध्ये, पण एवढे सारे जर त्यांना माहीत नव्हते अशातला भाग नाही, त्यांना काही प्रसंग माहीत होते, बरेचसे माहीत होते, पण एवढे सारे जर प्रसंग लहानुजी लीलामृतमध्ये जर संग्रहित करतो म्हटलं असतं तर ग्रंथाचा विस्तार खूप वाढला असता आणि वाचकासाठी जो आता आपल्याला व्यवस्थित आहे.
हा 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 बरोबर आहे.